नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात कैवल्यधाम योग संस्थेच्या तालुकास्तरीय योग स्पर्धेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
क्रिशवी कलेक्शन, खास लहान मुलांसाठी, महिलांसाठी व पुरुषांसाठी एकच वस्त्र दालन क्रिशवी कलेक्शन. नवीन डिझाईन व भरपूर व्हरायटीजमध्ये उपलब्ध क्रिशवी कलेक्शन. आमचा पत्ता: सहानी निवास, भाजी मंडईसमोर, चेतन फुटवेअरच्या बाजूला, लोणावळा. क्रिशवी कलेक्शन.
कैवल्यधाम या संस्थेतील कैवल्य विद्या निकेतन या शाळेमध्ये तालुकास्तरीय योग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. योग एक पूर्ण विज्ञान आहे, एक पूर्ण जीवनशैली आहे, एक पूर्ण चिकित्सा पद्धती आहे आणि एक पूर्ण अध्यात्म विद्या आहे. योग से सहयोग या उक्तीप्रमाणे जे भारतात खूप वर्षांपासून केले जाते. योग हे निरोगी शरीर आणि निरोगी मन बनवण्यासाठी संबंधित आहे. याच उद्देशाने कैवल्य विद्या निकेतन या शाळेमध्ये तालुकास्तरीय योग स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये मावळ तालुक्यातील अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून भारतीय प्रायोजकत्व समितीचे आंतरभारतीय बालग्राम लोणावळा यांच्या संचालिका शुभांगी भोर या उपस्थित होत्या. तसेच परीक्षक म्हणून अनन्या लेले, वर्षा वानखेडे, अंकुर पांडे, रागिनी गुप्ता, संदीप शिंदे, मित्रजित भौमिक, विप्रा चव्हाण यांनी काम पाहिले. या स्पर्धेत वैयक्तिक योगासन आणि संगीत यावर आधारित अनेक प्रकारचे योग करण्यात आले. एकूण 137 विद्यार्थी यात सहभागी झाले होते. अशा प्रकारे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि भरपूर उत्स्फूर्त प्रतिसादाद्वारे योग स्पर्धा आनंदात पार पडली. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.